शहादा तालुक्यातील पूर्वपट्टीस दिनांक सात रोजी संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान अचानक वातावरणात बदल झाल्यामुळे वादळ वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच रस्त्यालगत असलेले मोठी मोठी झाडे देखील या सुसाट वाऱ्यामुळे कोसळले असल्याचे चित्र समोर आले आहे. तसेच भर रस्त्यावर विद्युत पुरवठ्याच्या तारा देखील लोंबत्या अवस्थेत दिसून आले आहेत. मुख्य रस्त्यावरील ह्या तारा परिसरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी जीव धोक्यात घालून वाहने काढण्याची कसरत करावी लागत आहे. शासन दप्तरी नोंद असलेला सात जूनचा पाऊस अनेक वर्षापासून प्रथमच सात जूनला वादळ वाऱ्यासह हजेरी लावल्याने अनेक शेतकरी तर्क वितर्क लावत होते.